नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी निघाले होते आज संध्याकाळी क्लिनिकला जाण्यासाठी. आत्ता वाजले आहे 6, 6:30 वाजले होते. दररोज संध्याकाळी क्लिनिक हे मला 6:45पर्यंत वगैरे जायचं असतं. तर मी रिक्षाची वाट बघत होते आणि तेव्हा तेवढ्यात मला एक रिक्षा मिळाली. मी रिक्षाने निघाले आहे क्लिनिकला जाण्यासाठी. वाहनांची गर्दी संध्याकाळी, सगळेजण ऑफिसवरून सुट्टी होत असते, त्यामुळे वाहनांची खूप गर्दी असते. आमचं इव्हिनिंगचं क्लिनिकचं टायमिंग आहे 7 ते 9 असतात आमच्या मॅडम OPDला. त्यामुळे मग संध्याकाळी रोज जावं लागतं. दुपारी मला सुट्टीच असते 3 ते 6 आणि नंतर 6:30पर्यंत वगैरे मला पोहोचायचं असतं क्लिनिकला. तर आज क्लिनिकमध्ये काय काय अपॉइंटमेंट्स आहेत आणि काय काय प्रोसिजर्स वगैरे आहेत हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे क्लिनिक जे आहे छत्रपती चौक वाकडमध्ये आहे आणि इकडे येण्यासाठी काळेवाडी फाट्यावरून रिक्षासुद्धा असतात. तर तुम्हालाही हेअर वगैरे किंवा स्किनसाठी कन्सल्ट करायचं असेल तर आमच्या क्लिनिकला एकदा नक्की व्हिजिट करू शकता. मी या क्लिनिकमध्येच काम करते. पावसाचे दिवस असल्यामुळे वाहनेसुद्धा लवकर मिळत नाहीत आणि त्यामधून रिक्षा बुक करायची असते किंवा मग रिक्षा मिळेपर्यंत खूप वेट करावं लागतं आणि वेळेत पण पोहोचावं लागतं. तर मग संध्याकाळचा रोजचंच हे रुटीन माझं झालेलं आहे. तर मी निघत असते 6 वाजता आणि लगेच एक 5 ते 10 मिनटं लागतात मला क्लिनिकला येण्यासाठी. तर आत्ता मी छत्रपती चौक इथे आलेले आहे. छत्रपती चौकातून लेफ्ट टर्न घेतल्यावर हे क्लिनिक आहे, Doctor Mamata Skin and Hair Clinic. तुम्हाला जर स्किन रिलेटेड काही इश्यू असतील आणि तुम्ही पुण्यातच राहत असाल तर एकदा क्लिनिकला नक्की व्हिजिट करू शकता. डॉक्टरांची फीस वगैरे काय आहे किंवा मग तुम्हाला अपॉइंटमेंट वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये वगैरे सांगू शकता, नक्कीच मेसेज करू शकता. बघा, इथे खूप वाहनांची गर्दी आहे आणि इथे बाजूला समर्थ वडेवाले जे आहे त्यांच्या इथे सुद्धा खूप गर्दी. तिथे तर कधीसुद्धा कधीही म्हणजे सकाळी किंवा दुपारी, संध्याकाळी कधीही खूप गर्दी असते. तर मी तिथला एक व्हिडिओ नक्कीच या माझ्या चॅनलवरती अपलोड करेल. तर आत्ता क्लिनिकला जायचं होतं कारण टायमिंग पण होत आला होता. पावसाचे दिवस आहे, त्यामुळे कधीही पाऊस येतो आणि पुण्यामध्ये तर पाऊस आत्ता खूप सारखाच असतो, त्यामुळे लवकर निघावं लागतं. इथून लेफ्ट टर्न घेतल्यानंतर जवळच सोनीगरा लँडमार्क बिल्डिंग आहे आणि तिथेच जे माझं क्लिनिक आहे. माझं म्हणजे मी इथे काम करते ते क्लिनिक आहे.
प्रोसिजर आज इव्हिनिंगला होत्या. आता आल्यानंतर पहिल्यांदा PRP करायचं होतं पेशंटचं. मी ब्लड सॅम्पल घेतलं आणि PRPसाठी ज्यांना खूप हेअरफॉल वगैरे होतो, आता ह्यांचा तुम्ही बघू शकता की यांच्या आधी 5 सेशन झालेले आहेत PRP, पण यांचं हेअर थिनिंग खूप आहे किंवा हेअरफॉलसुद्धा होत असतो. तर मी यांना आता स्काल्प क्लीन केला आणि नमिंग क्रीम लावायचं होतं. तर लोकल अनस्थेटिक क्रीम असते, ती अर्ध्या तासासाठी आपण लावून ठेवतो. आत्ता मी टायमर लावला आहे आणि मग जे ब्लड सॅम्पल घेतलं आहे ते सेट करण्यासाठी ठेवायचं असतं अर्धा तास आणि मग त्यानंतर ते 10 मिनटासाठी सेंट्रीफ्यूज करायचं असतं आणि मग त्यामधून जे प्लेटलेट्स प्लाझ्मा निघत असतो तो इंजेक्ट करायचा असतो. तर मग अशा प्रकारे मी ब्लड सॅम्पल सेट करायला ठेवलं आणि पुढची माझी जे कामं होते ते करून घ्यायचं होतं मला, कारण इव्हिनिंगला प्रोसिजरसाठी आमच्याकडे पेशंट असतात, मॉर्निंगलाही तसे प्रोसिजर्स वगैरे खूप असतात. तर बाकीचं म्हटलं तोपर्यंत वेळ आहे अर्धा तास, तर बाकीचं माझं इतर काम करून घेऊया. आणि बाकी OPD सुरू होती मॅमची, पेशंटसुद्धा होते. तेवढ्यात आमच्याकडे दुसरे एक प्रोसिजरसाठी पेशंट आले होते, त्यांचं पील करायचं होतं. तर यांना एक्ने आणि पिगमेंटेशनसाठी किंवा जे ग्लोसाठी पील हवं होतं ते पील मी करून घेतलं. त्यांचं ॲक्ने पील केलं होतं आणि मग एक ग्लायकोलिक पील केलं होतं. तर मग त्यांचं पील करून एक 10 मिनटं ठेवायचं असतं आपल्याला. तोपर्यंत हे सेंट्रीफ्यूजसुद्धा झालं होतं. मी मशीन ते सेंट्रीफ्यूज करायचं होतं मला, म्हणून मी मशीन ऑन केलं आणि हे आपल्याला सेंट्रीफ्यूज 10 मिनटं करायचं असतं. त्यानंतर आपण जो आत्ता तुम्ही बघू शकता की तो प्लाझ्मा वेगळा झालेला आहे, जो येलो दिसतोय तो प्लेटलेट रिच प्लाझ्मा आहे. PRPमध्ये हे आपण इंजेक्ट करणार असतो पेशंटला. स्किन तोपर्यंत नमिंग क्रीम ॲब्झॉर्ब झाली आणि आत्ता ती आपण क्लीन करून घेतली आहे आणि मग आत्ता त्यामुळे इंजेक्ट करताना त्रास होत नाही ना पेशंटला. ते प्रोसिजर झाल्यानंतर हे एक पेशंट आले होते, त्यांच्या फेसवरती तुम्ही बघू शकता की खूप डाग झालेले आहेत, पिगमेंटेशन आहेत. तर त्यांना आपण एक पील केलं ग्लोसाठी आणि मग ते पिगमेंटेशन जावे म्हणून त्यांना लेझरसुद्धा ट्राय केलं. ते प्रोसिजर झालं तेवढ्यात आमच्याकडे LHRसाठी लेझर हेअर रिमूव्हलसाठी जे एक पेशंट आले होते आणि मग हे सगळे प्रोसिजर करून आम्हाला निघायला 9:30 9:45 वाजले होते. तर मी निघाले घरी जाण्यासाठी, कारण इव्हिनिंगला खूप सगळे प्रोसिजर्स असतात आणि क्लिनिक खूप बिझी शेड्यूल असतं.
तर संध्याकाळी 9-9:30 वाजता निघावं लागतं घरी जाण्यासाठी. उशीर होत असतो आणि मग घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा असतो आणि मग जेवण करायचं असतं. तर मग अशा प्रकारे मी रिक्षा एक बघितली, लगेच मला रिक्षा मिळाली आणि मी घरी जाण्यासाठी निघाले. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हालाही अशाच स्किन रिलेटेड किंवा हेअरसाठी तुम्हाला पण हेअरफॉल असेल तर माझे व्हिडिओ नक्कीच बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जवळ इथेच तुम्ही राहत असाल किंवा तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अपॉइंटमेंट हवं असेल तर तुम्ही नक्कीच क्लिनिकला फोन करू शकता किंवा मग कमेंट करू शकता मला. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.